वीर, हे वीर, फिरून आल्याच्या नंतर सकाळी संध्याकाळी नुसतं झोपणे एवढंच काम यायला. वीर, उठ लवकर. भाऊ आलेत बघ, उठ लवकर वीर. बघितले का तुम्हाला त्यांनी? पाहून लगेच व्हिडिओमध्ये वीरचे भाऊ आलेत. हा, ते पण तिकडे आहेत भाऊ, बघितले का तू? आणि आता दादा आले अंडी घेऊन. बघ बघ कोण आले, दार उघड, उठ लवकर वीर, उठ लवकर. दादा आलाय ना. इकडे वीर, इकडे पटकन वीर. नको ना जेवायला, बस तिथेच मग तसंच. लागली ना भूक? लागली ना? मग बसा खाली. Good boy. इकडे. नकोय वीरला अंडा ना? वीरला नकोय अंडा. किटू मावला देऊन टाकते खालच्या. ठेवू का? कीर्तन चाललंय, कीर्तन बघत आहेत सगळेजण. कोण आहे खाली? कोण आहे? उठ लवकर बघ, उठ लवकर, चल. उठ लवकर. कुठे आहेत पप्पा? सर सर मग ये इकडं. हे बघ, इथे आहेत पप्पा. हे वीर, हे बघ इथून काय बघत होता तू खिडकीत? पप्पांना शोधतोय ना? पप्पा खाली बोलतायत कोणाबरोबर तरी. हे बघ इकडे, हे बघ, इथून ये, इथून ये. हे बघ, हे बघ, इथे आहेत खाली. कोणाबरोबर तरी बोलतायत ना? कोणाबरोबर बोलतायत? कोण आहे रे बाळा खाली? वीरचे पप्पा खाली बोलतायत. गॅरेजवाले आले त्यांच्याबरोबर. आणि वीर बराच वेळ झाला अगोदर याने खिडकीत उभा होता, म्हणून म्हटलं चला जरा याच्याबरोबर. ए वीर, घासपूस खाऊ नको. घासपूस खातोय तू?
खाली जातोय का पप्पांकडे? चल चल खाली जाऊया. चल पप्पांकडे खाली जाऊया, तुला सोडते खाली. चला ये, जंप करून, जंप करून ये. चल ये. कर सकता है तू, कर सकता है. त्याला असं म्हटलं की मग तो उडी मारतो, नाही तर खूप घाबरतो. तू कर सकता है वीर. नाही आणा तुझे, जाऊ दे मग. तू बसा, मी जाते खाली पप्पांकडे. बाय. जाते मी पप्पांकडे. नको येऊ तू. हा, नाही येत तुझे पप्पा खाली. कार्तिकचे आबा येतात खाली, तू येऊ नकोस. बाय. चल मी जाते, बाय. विचार करतोय मी काय करू, जाऊ का नको. आई सोडते का नाही खाली? हो, नाही सोडणार मी खाली तुला. वीर, ए वीरू तात्या, कार्तिकचं मग हे कार्तिकचं वीर मामा कुठे? खाली येत ना पप्पा. कोणाशी बोलतात रे? थांब मी पाहते कोण येते. कोण आहे? मनी काकूचे काका आहेत वीर, मनी काकूचे काका आहेत खाली, कोण नाही दुसरं. मग मी तुला म्हटलं तू करू शकतोस, फक्त तू उभा राहा आणि म्हणजे मग तुला उडी मारता येईल, तर तू ऐकतच नाही आहे. चल मी तुला खाली सोडते, चल ये. येतोयस का? नाही येत ना, मग मी जाते, मला काम आहे वीर, तुझ्याबरोबर नाही मी थांबू शकत रे. हं? हं? सगळ्या घरात केस याचे, प्रत्येक बेडवर, बिछाण्यावर, उशीवर. वीर काय आहे रे? हं?